नमस्कार श्रोते, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार अकॅडमिक इंग्लिश मीडियम स्कूल गोमेधर ही शाळा या समाजातून निश्चितच सक्षम प्रशासकीय अधिकारी निर्माण करेल, ॲडव्होकेट गणेश देवकर. अकॅडमिक स्कूल गोमेधराद्वारा 75 मीटर लांबीच्या तिरंगा रॅलीचा मेहकर तालुक्यात विक्रम. सारस्वर बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचालित अकॅडमिक इंग्लिश मीडियम स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय गोमेधरचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक दीपक नागरिक यांचे 500 IAS officers तयार करण्याचे स्वप्न सदर शाळा निश्चितच पूर्ण करेल, असा विश्वास ॲडव्होकेट गणेशजी देवकर यांनी व्यक्त केला. ते बक्षीस वितरण समारंभाचे प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. यावेळी 75व्या गणतंत्र दिनाचे औचित्य साधून 75 मीटर लांबीच्या तिरंग्याची विक्रमी प्रभातफेरी गोमेधर गावातून काढण्यात आली. या प्रसंगी झेंडावंदन समारंभ संस्थेचे उपाध्यक्ष श्री मोहनराव वानखेडे पाटील यांच्या हस्ते पार पडला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दीपक नागरिक यांना जन्मभूमीचे पांग फेडण्यासाठी पंचक्रोशीतील सर्व नागरिक तथा पालकवर्ग अत्यंत हिरिरीने मदत करेल, असे आश्वासन सर्वांच्या वतीनं समाजोभिमुख पत्रकार श्री निलेशजी नाहटा यांनी दिले. या कार्यक्रमाला गोमेधरचे सरपंच माननीय सुभाषजी अवसरमोल, ग्रामसेवक श्री बारसकर, गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री मदनराव होणे, यशस्वी उद्योजक श्री गणेशजी देवकर, उपसरपंच श्री अनिलजी मंजुळकर, सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार, शाळा समिती बारडाचे अध्यक्ष विनोद भाऊ घेवंदे, मौजे गोमेधर गावचे प्रतिष्ठित नागरिक राहुल जाधव, सदर शैक्षणिक संकुलच्या प्रेरणास्थान व मातोश्री शारदादेवी नागरिक संस्थेच्या सचिव सौ गीतादेवी नागरिक, प्राचार्य श्री सुनील कुटे, कोषाध्यक्ष श्री प्रल्हादजी हिवरकर, सदस्य श्री नितीन काळे, श्री मनीष सुळकर इत्यादी नागरिक तथा पालकवर्ग उपस्थित होता. बक्षीस वितरणाची सुरुवात दीपप्रज्वलन व प्रतिमेचे पूजनाने झाली. यानंतर चिमुकल्यांनी विविध महापुरुषांच्या वेशभूषा आकारल्या. यामध्ये प्रामुख्याने विश्वजित नागरिक यांनी लाल बहादूर शास्त्री, योगेश्वरी ठाके हिने सावित्रीबाई फुले, पायल घेवंदे हिने रमाबाई, समृद्धी चुनडेद्वारा राजमाता जिजाऊ, सुरेंद्र ठोके यांनी महात्मा गांधी, यश पद्माने यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भूमिका अतिशय सुरेख पद्धतीने साकारल्या. उपस्थितांनी क्रीडा सप्ताहामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन कौतुक केले. अध्यक्षीय भाषणात दीपक नागरिक यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना प्रशासनातील अधिकाऱ्यांची भूमिका समजावून सांगितली व या शाळेतील विद्यार्थी जरूर अधिकारी बनतील असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाचे संचालन विज्ञान शिक्षक सोजवळ वानखेडे व देशमुख मॅडम यांनी तर आभार प्रदर्शन रोशनी गुमटकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व संचालक मंडळ, प्राचार्य तथा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
ये आन तिरंगा है, ये शान तिरंगा है, मेरी जान तिरंगा है, मेरी जान तिरंगा है, अरमान तिरंगा है, अभिमान तिरंगा है, मेरी जान तिरंगा है, मेरी जान तिरंगा है।
ऐ वतन, जाने जा जाने मन, ये समा ये बहार, दिल फिदा जानिसार।
जलवा तेरा जलवा, तौबा मेरी तौबा,
मेरी निगाहें करती है, मेरी निगाहें करती है, तेरे कदमों पे सजदा। जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा, जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा।
जलवा तेरा जलवा, तौबा मेरी तौबा।
ਕੱਚ ਕੁੜੀਏ ਨੀ ਤੈਨੂੰ ਪੱਕਾ ਦਿਆਂਗੇ, ਕੱਚ ਕੁੜੀਏ ਨੀ ਤੈਨੂੰ ਪੱਕਾ ਦਿਆਂਗੇ, ਕੱਚਾ ਨਹੀਂ ਤੈਨੂੰ ਪੱਕਾ ਦਿਆਂਗੇ।